नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कबनुरात डोक्यात दगड घालून बँक मॅनेजरची निर्घृण हत्या. इचलकरंजी शहरातील कबनूर गावातील राहणारा अभिनंदन कोल्हापुरे याची डोक्यात दगड व सिमेंट पाईप घालून निर्घृण हत्या करण्यात आली. ही हत्या इचलकरंजी कोल्हापूर रोडवर कबनूर जवळ असणाऱ्या पेट्रोल पंपासमोर करण्यात आली आहे. काही त्याच्या जवळच्याच मित्रांनी त्याला घरातून बाहेर बोलावून घेऊन त्याची हत्या केली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत. इचलकरंजी शहरामध्ये सध्या खून मारामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे. किरकोळ कारणावरून सुद्धा शहरामध्ये खुनाचा प्रयत्न यासारखे प्रकार घडू लागलेत. कबनूर येथील अभिनंदन कोल्हापुरे हे एका बँकेमध्ये मॅनेजर म्हणून काम करतात. सध्या ते कबनूर येथील इंदिरा हाऊसिंग सोसायटीमध्ये आपल्या परिवारासह राहत आहेत. काल काही कामानिमित्त ते परगावी गेले होते. रात्री 11च्या सुमारास घरी परतल्यानंतर त्यांच्याच घराजवळील असणाऱ्या एका मित्रानं त्यांना घरातून बाहेर बोलावून घेऊन इचलकरंजी कोल्हापूर रोडवर असणाऱ्या पेट्रोल पंपासमोर रात्री 1:30च्या सुमारास डोक्यात दगड व सिमेंटचे पाईप घालून निर्घृण हत्या करण्यात आली. अभिनंदन याच्या मित्राने त्याच्या आईवडिलांना सांगितलं की 5 मिनिटात तुमच्या मुलाला आणून सोडतो असं सांगून त्याला घरातून घेऊन नेले होते. मुलगा घरी परत न आल्यामुळं त्यांनी शोधाशोध घेतली असता रक्ताच्या थारोळ्यात रोडवर अभिनंदन पडला होता. त्यांच्या लहान भावाने याची माहिती पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलिसांनी येऊन पाहणी केली. तोपर्यंत अभिनंदन यांचा जागेवरच मृत्यू झाला होता. शिवाजीनगर पोलिसांनी पाहणी करून बॉडी उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवली. तसेच तपासाची चक्र फिरवली आहेत. घटनास्थळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी पाहणी करून आरोपींचा शोध सुरू केला आहे. आरोपींनी अभिनंदन बोलून घेऊन भर रस्त्यात मध्यरात्रीच्या सुमारास हत्या केल्यामुळं कबनूर परिसरामध्ये एकच खळबळ माजली आहे. हॉटेलमध्ये जेवल्यानंतर वाद झाल्याच्या कारणावरून ही हत्या झाल्याचं समजतंय, पण या खुनामागचं नेमकं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत. त्याच्या नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर एकच गर्दी केली होती. अभिनंदन कोल्हापुरे हे एका बँकेमध्ये मॅनेजर पदावर कार्यरत होते. तसेच त्यांच्या जिल्हा बँकेचं कामकाज असायचं. त्यांची एवढी निर्घृणपणे हत्या का केली याचा तपास पोलिसांनी घ्यावा अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. सध्या किरकोळ कारणातून इचलकरंजी शहरामध्ये हत्या मारामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा jaysingpur nagari news channel.